आपण पाहताय ती गाढवे मेस, पुणे जिल्ह्यातील सुप्रसिद्ध अशी ही गाढवे मेस आहे. शुद्ध शाकाहारी या ठिकाणी जेवण मिळत असते. सकाळी 12 वाजता जेवण सुरू होतं आणि संध्याकाळी दुपारपर्यंत 2 वाजेपर्यंत जेवण असतं. संध्याकाळी परत 7 ते 10 या वेळेमध्ये जेवण असतं. अतिशय सुंदर अशी ही गाढवे मेस आहे. या ठिकाणी बरेच लोक आपला वाढदिवस साजरा करण्यासाठी पाहूया की या मेसचा कारभार कशा प्रकारे चालतो. या ठिकाणी गाढवे मेसच्या मालकीणबाई अलकाताई आहेत, गाढवे सर आहेत, त्यांच्या समवेत त्यांची मैत्रीण आहे, जाऊबाई आहेत आणि या ठिकाणी सगळी मंडळी छानपैकी जेवण करत आहेत. इथं आमचे कांबळे सरसुद्धा जेवणासाठी आलेले आहेत आणि त्यांनाच आपण प्रत्यक्ष विचारूया का या ठिकाणी चटण्या किती छान आहेत. बटाट्याची भाजी आहे, शेंगदाण्याची चटणी आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या आहेत, पातळ भाजी आहे. आज स्वीट म्हणून या ठिकाणी शिरा पण आहे. आणि हे कांबळे सर आहेत आमचे, अतिशय <laughs> हरहुन्नरी असे आमचे कांबळे सर आहेत. ते या ठिकाणी जेवण करायला आले आहेत. आपण त्यांनाच विचारूया. सर, आपल्याला या ठिकाणी जेवणाबद्दल काय सांगू शकताय?
या ठिकाणी आज खरं तर खूप दिवसाची इच्छा होती की गाढवे मेसला भेट द्यावी. ती योगायोगाने आज संधी मिळाली. या ठिकाणी आल्यानंतर पाहिलं या ठिकाणची स्वच्छता, टापटीपणा आणि जेवणामध्ये असणारा रुचकरपणा, अतिशय सुंदर असं जेवण या ठिकाणी या मेसला आहे. आज केलेला पायनॅपलचा शिरा वगैरे असेल, सर्वच पदार्थ चांगले बनवलेले आहेत. तर या ठिकाणी गाढवे मेसच्या ज्या या ठिकाणी खऱ्या अर्थाने ज्या अलकाताई कुक आहे, अतिशय सुंदर त्यांच्या हातचं हे जेवण आहे. मला वाटतं आपल्या जुन्नर तालुक्यातच नव्हे तर पुणे जिल्ह्यातून नव्हे महाराष्ट्रातून येणारे अनेक खवय्ये लोक आहेत की ते आवर्जून या मेसला भेट देतात आणि या ठिकाणचा जो काही आहार आहे किंवा जे पदार्थ आहे त्याच्या खऱ्या अर्थाने चव चाखतात. खरं तर दोन्ही जे आहेत श्री व सौ गाढवे या दोघांनाही सर्व खवय्यांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. अतिशय सुंदर जेवण तुम्ही या ठिकाणी देत आहात. अशी सेवा या पुढील काळात तुमची दोघांची राहील आणि पुढच्या त्यांच्या या वाटचालीसाठी सर्व खवय्यांच्या वतीने शुभेच्छा.
धन्यवाद सर.
बाळा, तुला भाजी आणायची का? रसा भाजी?
हो, एकदम छान आहे जेवण, खूपच सुंदर आहे.
सर, मी जाते.
आवर्जून इकडे यावं आणि जेवायला यावं असं वाटतं
इथं.
नक्की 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 या.
आम्हाला. आम्ही वाट पाहतो की आमरसाचा सीझन केव्हा चालू होईल, मग त्यावेळेला आम्ही परत येऊ.
हो ना, नक्की. एप्रिलमध्ये आमरस चालू होतो. एप्रिल, मे, जूनच्या पावसाळा चालू होतो त्यावेळेस बंद होतो. पण तुम्ही सगळे ग्रुपनी या, छान या.
नाही, खरंच महत्वाची गोष्ट, तुम्ही इतकं आवर्जून वाढवून जातो ना की माणसाचं मन भरतं पोट भरण्यापेक्षा देखील.
नक्की या सगळेजण या आमच्याकडे आमरस पार्टीच्या वेळेला पण या आणि रोज पण जेवायला आलं तरी हरकत नाही.
पोट नंतर हो. आवर्जून आम्ही आमच्या ओळखीच्या लोकांना सांगू.
ही माझी मैत्रीण गाढवेची सर्वे सर्व आहे आणि ह्या माझ्या ट्रिपच्या मैत्रीण आहेत नाना टूर्समधल्या आणि योगायोगाने आमची इथं भेट झाली आणि खूप छान प्रतिसाद तिला मिळतो. खूप सुंदर जेवण असतं.
नक्कीच नक्कीच.
माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी या ठिकाणी येतात आणि या शाकाहारी भोजनाचा आनंद लुटतात. धन्यवाद.
The food खूपच छान आहे, एकदम हायजीन आहे आणि स्पेशली त्यांची ही चटणी जी आहे शेंगदाण्याची, ही माझी विशेष आवडते आणि मग सर्व्हिस एक.